लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
अनेक महिन्यांपासून चालत असलेला न्यायालयीन लढा जो सर्वसामान्य शेतकऱ्यांचा होता, फुल विक्रेते कार्यकर्त्यांचा होता आणि साई भक्तांचा होता, अशा लढ्याला आज यश मिळालं. माननीय उच्च न्यायालय औरंगाबादने त्या ठिकाणी निकाल दिला आणि साई मंदिरमध्ये परत एकदा फुल आणि हाराला परवानगी देण्याचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने घेतला. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या लढ्यामध्ये राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली दाखल केलेली शेतकऱ्यांच्या माध्यमातून ती असलेली याचिका आणि त्या याचिकेवर सुनवाई घेत असताना कोर्टाने दिलेला निर्णय या गोष्टी सिद्ध करते की फुल उत्पादक शेतकरी आणि फुल विक्रेते या दोन्हींच्या पाठीमागे फक्त एकच व्यक्ती उभा होता, ते होते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब. त्या ठिकाणी अनेक आरोप विरोधकांनी आमच्यावर करायचा प्रयत्न केला. पूर्वहार बंदी ही विखे पाटील साहेबांनी केली असा आरोप करण्याचा प्रयत्न झाला, पण हे सगळे विरोधक विसरून गेले की ज्या माणसाच्या पाठीमागे गेले 35 वर्ष साईबाबा खंबीरपणे उभा आहे, ज्या माणसाचा पाठीमागे 35 वर्ष बाबांचा आशीर्वाद आहे, त्याला पुन्हा एकदा बाबांचा आशीर्वाद मिळाला आणि म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना बाबांचा आशीर्वाद मिळत या प्रश्नाचं उत्तर देखील बाबांच्या श्रद्धा व सबुरीच्या संदेशाने दिलं आणि आज अत्यंत शांतपणे गेल्या अनेक वर्षाचा संघर्षाचा निकाल लागल्यानंतर जो उत्साह फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांमध्ये झाला आहे, मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये जी काही अर्थव्यवस्था यावर उपलब्ध होती, अवलंबून होती, ही सगळी अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. आणि आज हा विजय हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विजय आहे, फुल विक्रेत्यांच्या सर्वसामान्य घरातल्या कुटुंबांच्या प्रार्थनाचा विजय आहे. आणि या सगळ्यांच्या पाठीमागे मी विश्वास व्यक्त करतो की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या मतदारसंघामध्ये 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील, याबाबतीत आता कुठलीही शंका राहिलेली नाही.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.